आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीण सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील पांगरवाडी, तालुका सिन्नर येथील शासकीय वन विभागाचे वन क्षेत्रातून राखीव क्षेत्राचे तार कंपाऊंडचे लोखंड अँगल चोरी गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. याबाबतचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा नाशिक यांच्याकडून सुरू होता. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. गोपनीय माहितीवरून पाच ते शिवारात सापळा रचत रतन चिमा माळी, इर्शाद उर्फ लंबू मसूद अली, कल्पेश पांगळू साबळे, मुनव्वर मोहम्मद अली यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन लाख साठ हजार रुपये किमतीचे एम एच बेचाळीस बी सदोतीस चौतीस ही पिकअप वाहन सह अन्य मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बेहरम, प्रदीप प्रकाश कासार आदी पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.